अखिल भारतीय Maratha महासंघाचे संस्थापक स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या जयंती, त्यांच्या महान कार्याला व त्यांच्या प्रभावी व्यक्तिमत्वाला आमचा सलाम. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या प्रभावी व्यक्तिमत्व व विचारांना अनुसरून त्यांच्या नावानं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना भारतीय जनता पक्ष व शिवसेना युतीच्या कार्यकाळात म्हणजेच एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या शासन काळात करण्यात आली. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील हे Maratha समाजाचे महान नेते होते. Maratha आरक्षणाची चळवळ देखील त्यांनी सुरू केली. Maratha समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अण्णासाहेब पाटील यांनी मुंबई येथे भव्य मोर्चा काढला होता. परंतु तत्कालीन काँग्रेस सरकारनं त्यांच्या कोणत्याही मागण्या मान्य केल्या नव्हत्या व यातून आलेल्या निराशेनं ग्रस्त होऊन त्यांनी आत्मबलिदान केले होते. त्यामुळेच एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णवच्या युती सरकारनं Maratha समाजाचे विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी, Maratha समाजाचा आर्थिक विकास करण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना केली. युती सरकारच्या कार्यकाळात महामंडळाच्या माध्यमातून अनेक कर्ज पुरवठ्याच्या योजना देखील सुरू झाल्या होत्या. परंतु एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतर राज्यात आलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या शासनात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ बंद करण्यात आले. तब्बल पंधरा वर्षानंतर राज्यात पुन्हा आलेल्या देवेंद्र फडणवीस सरकारनं दोन हजार सोळा मध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला पुन्हा कार्यान्वित केले. Maratha समाजाला उद्योगांमध्ये, व्यवसायामध्ये यश मिळावे यासाठी त्यांना कर्ज पुरवठा व्हावा, तेही कोणत्याही व्याजाशिवाय, अशी संकल्पना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडली होती व त्यासाठी Maratha समाजाच्या युवकांसाठी व्याज परतावा योजना सुरू झाली. देवेंद्र फडणवीस यांचे सक्षम नेतृत्व व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांचे चिरंजीव नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांचे कार्य यामुळे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आतापर्यंत तब्बल एक लाख Maratha युवकांना बिनव्याजी कर्ज मिळाले आहे. तब्बल आठ हजार पेक्षा जास्त कोटी रुपयांचे कर्ज तर आठशे पेक्षा जास्त कोटी रुपयांची व्याज परतावा आजवर Maratha युवकांना मिळाला. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी सुरू केलेली विचारांची चळवळ अधिक गतीनं पुढे नेण्याचे काम महायुती सरकार करत आहे. त्यांच्या या कार्याला आमचा सलाम.